हाय, हॅलो, नमस्कार. house queen poonam ह्या चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आजचा ब्लॉग आपलं डेली रुटीन असणार आहे. आज जरा मी वेगळी दिसत जर ॲक्च्युली मी ॲब्रो केले त्यामुळे जोक. तर आता मी चैतन्याच्या स्कूलमध्ये जाऊन आली आणि मीटिंग होती, फर्स्ट पॅरेंट्स मीटिंग, त्यामुळे मी जाऊन आली. आणि दो तिघंजणं घरात होते, दोघं नमुने, मोठे नमुने आणि एक बारका कार्टून, तिघं देखील घरात होते. अर्धा तास मस्त त्यांनी मल्हारला मस्त सांभाळला आहे. त्याचे पप्पा देखील कामाला गेलेले. आणि माझ्या मुलांनी काय काय कामं केलीत मी हे तुम्हाला पूर्ण ह्या व्हिडिओमध्ये दाखवते. दोघांनी काय काय कामं केले, मस्त कामं करून ठेवलेत. पाऊस येत होते म्हणून कपडे आतमध्ये घेऊन कसे सुकत टाकलेत. परत भांडी वगैरे सगळे क्लिअर होते, फक्त चायचे दोन चार कप वगैरे होते, म्हणजे चायचे सकाळच्या नाश्त्याची भांडी होती, ती मस्तपैकी घासून ठेवलेली आहे, झाडू वगैरे सगळं. तर तुम्हाला मी दाखवते काय काय कसं कसं केलंय ते, चला बघा. आल्याच्या नंतर मी मल्हारला झोपवलं आणि इथं पाऊस बघू शकता तुम्ही, पाऊस पडतोय दिसत असेल. हां, तर इथं कपडे सुकत होते, म्हणजे पावसाचं पाणी आतमध्ये येतं, मग इकडे कपडे सुकत होते. त्या लोकांनी कपडे काढलेत आणि कपडे कुठे सुकत घातले मी दाखवते आतमध्ये. आता दोघांना आंघोळीला पाठवले, गरम पाणी वगैरे करून दोघं आंघोळ करतात. आणि इथं भांडी बघा सगळी क्लिअर. आता फक्त माझं चायचं एक टोप निघाला आहे, बाकीची इथं भांडी सगळी क्लिअर झालेली आहे. आणि हे असे कपडे, म्हणजे आता मी प्रत्येकाचं डोकं सांगते कोणी काय काय केले. हे असे कपडे लावायचं, हे कपडे कशाला लावलेत तर ह्या बोर्डला, ही बोर्डची वायर आहे, ही बोर्डची वायर इथं अशी अटकवली आहे. हे सुकत सुकलेले कपडे काढले आणि ह्या वायरला कपडे लावले. हे डोकं आमच्या लड्डू शेटचं आहे, भांडी घासायचं डोकं आमच्या चैतन्य शेटचं आहे. आणि इथं असे अर्धे कपडे टाकलेत, म्हणजे इथून पाणी नाही येत, त्या फक्त गॅलरीमध्ये पाणी येतं, इथून येत नाही, म्हणून इथं अर्धे कपडे, इथं ह्या वायरीला अर्धे कपडे, असा सगळा असा सगळा पसारा मस्त आवरून ठेवलेला आहे. फक्त आता मला जेवण करायचं आहे. तर अशी माझी मुलं मी घरात नसल्यावर, मी घरात असल्यावर देखील कामं करतात, मी घरात नसल्यावरती तर अजून कामं करून ठेवलेत. मस्त बोर्डची वायर वगैरे मस्त त्याची दोरी बनवली आहे, तर चांगलं आहे. आता आपण जेवण करूया. ते जेवणासाठी जेवण करायला भाजी मी आणलेली आहे आज भेंडीची. भेंडीची भाजी या लोकांना आवडते, तर भाजी वगैरे करूया. आणि आजचा पूर्ण डेली रुटीन मी ब्लॉगच्याद्वारे दाखवणार आहे, तर तुम्ही कंटिन्यू बघा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब मात्र नक्की करा.
तर आज मी घरच्या घरी गरम मसाल्याची पावडर कशी बनवते हे तुम्हाला मी दाखवणार आहे. तर त्यासाठी मी म्हणजे जिथं अख्खा मसाला मिळतो, सगळे मसाले मिळतात, खडा मसाला, त्यांच्याकडून मी मसाले घेऊन आलेली आहे. दाखवते मी एक मिनिट. दिसतोय. तर असा हा पूर्ण मी पन्नास रुपयाचा खडा मसाला घेऊन आलेली आहे हा. आता याला मी फ्राय पॅनमध्ये किंवा तव्यावरती तुम्ही याला मस्त भाजून घ्यायचा आहे, जास्त जळवायचा नाही आहे, हलका असा भाजून घ्यायचा. तर आता मी फ्राय पॅनमध्ये याला भाजून घेते. अगोदर फ्राय पॅन गरम झालेला आहे, भाजते, तुम्हाला मी दाखवते. तर आता मी याला फ्राय पॅनमध्ये घेतलेला आहे आणि याला भाजूया थोडासा, म्हणजे जास्त जळून नाही घ्यायचं, अगोदरच सांगितलं आहे तुम्हाला, त्याप्रमाणे भाजून घ्यायचं आहे थोडासा. ह्या डब्यामध्ये मी पॅक करून घेतलेलं आहे आणि झाकण नेहमी लावूनच ठेवा. जर ओपन ठेवली तर ती नरम होऊ शकते, त्यामुळे बंद झाकणाच्या डब्यामध्ये ती पॅक करून ठेवलेली बरं. आणि आपला मसाला देखील भाजून झालेला आहे, जास्त मी जळवलेला नाही, दाखवते. मसाला पण भाजून झालेला आहे, खसखस बघू शकता, लाल थोडीसर झाली आहे पण जळालेली नाही आहे. तर मसाला पूर्ण झाला आहे आपला. आता याला थंड करून घेऊया. मसाला थंड झालेला आहे. आता आपल्याला मिक्सरच्या भांड्यात काढून घ्यायचं. आता मी मसाल्याची मस्त बारीक अशी पावडर करून घेतली आहे, बघू शकता तुम्ही, बारीक पावडर झालेली आहे. आता याला मस्तपैकी बंद स्टोर डब्यात करून ठेवा. झाला हा गरम मसाला रेडी. तर मी आता ह्या डब्यामध्ये चांगलं स्वच्छ सुकलेल्या डब्यामध्ये स्टोअर करून घेतलेला आहे मसाला. ह्याच प्रकारे तुम्ही देखील घरामध्ये मसाला करत राहा. ॲक्च्युली बाहेरून आणलेला मला वाटत नाही एवढा टेस्टी असतो जेवढा आपण हा खडा मसाला आणून मिक्सरमध्ये वाटलेला चांगला. पन्नास रुपयामध्ये जेवणाला देखील चव आणि जास्त वेळ देखील टिकतो. फक्त याला झाकण लावून स्टोअर करा.
अरे टोनी स्टार्कने एवढं मोठं बनवलंय.
मम्मी, हे बघ मम्मी तर.